आम्ही चाललो शाळेत सकाळ सकाळ.
शुभ सकाळ सगळ्यांना. ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, वैष्णव आणि गौरी चालल्यात आता शाळेत. Bye bye. तर बघा, त्या दोघी गेल्या शाळेमध्ये. नंतर आता माझं पाणीपुरीचं चालू आहे. हे त्यांनी अर्धे गोळे करून गेले होते. हे असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवलेत त्यांनी हे पाणीपुरीसाठी. आता हे गोळे झाल्याच्या नंतर चहा बनवणार आहे मी. तर बघा, व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान आहे. हे माझं डेलीचं काम आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. हे बघा असे. चला तर मग मी आता हे भरून घेते एका पिशवीमध्ये. मस्त असा चहा बनवला आहे मी आणि मस्त आता चहा घेणार आहे. आणि चिंच रात्रीच भिजत घातली होती, आता ती मस्त अशी चाळणीने चाळणार आहे आणि त्याची मग चटणी बनवणार आहे, गोड चटणी, आंबट तिखट. आणि भांडे मी रात्रीच घासून घेतले होते. ते मस्त असं चहा घेते. चहा पिले एकदम मस्त वाटतं. सकाळी सकाळी राडाचा असतो, कारण की त्यांना शाळेत पाठवलं. आणि छोटे छोटे असे पाणीपुरी बनवून घेतली. त्यानंतर त्याला असे झाकून ठेवले मी. एक दोन घंटे रेस्ट करून छान फुल फुलतात मग त्या पाणीपुरी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मस्त अशी चिंच चटणी, चिंच चटणी आंबट गोड. आणि माझे भांडे पण राहिलेत, आता मला भांडे पण घासून घ्यायचे.
पटकन मी भांडे घासून घेतल्याच्या नंतर भाजी चपाती पण बनवायची मला. आणि वाटाणा रात्रीच भिजत घातला होता मी. सकाळी खूप धावपळ असते, खूप लवकर लवकर कामं करावं लागतात. आणि फ्लावरची भाजी आणि चपात्या बनवल्या त्यांच्यासाठी टिफिनसाठी दोन चपात्या बनवते फक्त सकाळी त्यांना. नंतर मी जेवण बनवल्याच्या नंतर जेवण करून मग आम्ही पाणीपुरी तळतो जेवण झाल्यानंतर. आणि पाणीपुरी तळल्याच्या नंतर जे खाली तेल वगैरे सांडलेलं असतं ते मला ते धुवून काढावं लागते फरशी, जेणेकरून फरशी अशी चिकट चिकट होऊ नये, घसरून पडू नये त्याच्यावरचं, कारण की तेलावरून लगेच घसरून पडतो. मस्त अशी धुवून काढते फरशी. आणि हे जे कपडे आहेत ते दरवाजावर हे पाणीपुरीचे कपडे आहेत, थोडेसे ओले झालेले असतात, कारण की पाणीपुरीचं पूर्ण पाणी नाही कपडे सोकून घेतं ना, तर थोडेसे ओले झालेले असतात तर थोडेसे हवासाठी असेच दरवाजावर ठेवते, वेगळेच ठेवते मी ते कपडे. बाहेर थोडंसं रिमझिम पाऊस पण चालूच असतो ना, त्याच्यामुळं मध्येच ठेवते मग. ऊन असल्यावर उन्हात वाळवत असते. आणि निरमा वगैरे टाकून छान अशी फरशी धुवून घेते मस्त, जेणेकरून पायाला चिटकू नये. सकाळची धावपळ भरपूर, तेवढ्यातून पण आपल्या यूट्यूब चॅनलला वेळ देते मी सध्या. नवीन नवीन नव्हतं होत माझ्याकडनं, कारण की व्हिडिओज काढू का हे काम करू, पण आता मी मॅनेज करते, कारण की टाईम टेबल ठेवलेत व्यवस्थित कामाचे, त्याच्यामुळं आता सवय झाली. आणि हे सगळे कामे झाल्याच्या नंतर आपली पाणीपुरीची गाडी गेल्याच्या नंतर पाच साडेपाचला मी व्हिडिओ शूट करते, कॉमेडी व्हिडिओ आपले चॅनलसाठी, कारण की मला आवडतं. आणि हा आपला छोटासा चाट सेंटरचा आहे काम, तर हळूहळू ते ते पण मोठं होईलच आपल्या चॅनलसोबतच. पोट्या पाण्याला काहीतरी काम म्हणा, फास्ट फूडचं आपलं चाट सेंटर. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला कमेंट करून. हे माझं डेली रुटीन आहे, हे डेलीचे कामं आहेत माझे. हे चार वाजेपर्यंतच आहे, चारच्या नंतर अजून हे व्हिडिओ काढल्याच्या नंतर चार वाजल्याच्या नंतर थोडंसं रेस्ट करून मग नंतर संध्याकाळचा स्वयंपाक, यांचा अभ्यास घेणे, ही संध्याकाळची कामं. ह्याचा व्हिडिओ मी नंतर तुम्हाला दाखवेलच. आता हे फक्त चार वाजेपर्यंतचं.
ते नंतर मी शूट करेल. तो शूट करायला आज टाईम नव्हता, त्याच्यामुळं म्हटलं चला हा सकाळचा व्हिडिओ टाकूया. म्हणजे सकाळचे चार वाजेपर्यंतचं जे रुटीन आहे ते पूर्ण मी शेअर केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. चारच्या नंतर व्हिडिओला टाईम, नंतर मुलींच्या अभ्यासाला टाईम, नंतर स्वयंपाकाला टाईम, नंतर आपलं यूट्यूब चॅनलचं लाईव्ह घेते. लाईव्ह चालू केलेलं आहे मी आत्ता सध्या. तर दिवसभर बिझी शेड्यूल ठेवलेला आहे सध्या तरी. तर नक्कीच चॅनलला subscribe करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायला भेटतील. आणि असा सपोर्ट राहू द्या. खूप छान सपोर्ट करताय तुम्ही सगळेच मला. म्हणजे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. आणि यांचे शाळेचे वगैरे कपडे जे आहेत ते मी पटकन धुवून घेते. आणि या नोटवरचा आजचा व्हिडिओ इथं संपूया. आपले चार वाजेपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलं, कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. या नोटवरच आजचा व्हिडिओ इथंच संपवते मी. जय हिंद, जय भारत. आणि आपल्या चॅनलला नक्की subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की विजिट द्या. खूप छान छान व्हिडिओ आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत. चला बाय.